श्रीवर्धन रानवली येथील सामाजिक वनीकरण नर्सरी आगीमध्ये पूर्णपणे भस्मसात, वन विभागाचे मात्र पूर्णपणे दुर्लक्ष. रायगड सामाजिक वनीकरण विभागातील श्रीवर्धन तालुक्यातील रानवली धरणाकडे जाणाऱ्या रोडवर असलेली अंदाजे 4 ते 5 एकर जागेतील रोपवाटिका पूर्ण आगीत भस्म झाल्याची पाहायला मिळत आहे. कुलदीप पाटकर वनक्षेत्रपाल असताना मोठ्या मेहनतीनं तयार केलेली रोपवाटिका आगीत खाक झाली आहे. सद्यस्थितीत नर्सरी बेवारस असून कुणी आग लावली की लागली याचा थांगपत्ता अधिकारी कर्मचाऱ्यांना आहे का? ज्या कारणानं आग लागली त्याचा तपास होणं गरजेचं असून गुन्हासुद्धा नोंदवणं गरजेचं आहे. नर्सरीसाठी अंदाजे 5 कोटी रुपये खर्च मागील 6 वर्षात झाल्याचा अंदाज आहे. सामाजिक वनीकरण विभागाने केलेल्या दुर्लक्षामुळे तालुक्यातील नागरिकांमध्ये असंतोष निर्माण झाला असून नर्सरी म्हणजे वन खात्याचा आत्मा आहे. हजारो हाताला यातून रोजगार मिळत होता. मात्र नर्सरीची झालेली हानी कर्मचाऱ्यांच्या हलगर्जीपणामुळे झाली असून वेळीच जाळ रेषा न काढल्यामुळे हा प्रकार झाल्याचं नागरिक सांगत आहेत. नर्सरीला लागलेली आग ही कर्मचारी अधिकारी यांच्या दुर्लक्षामुळे लागलेली आहे. कोट्यवधी रुपयांच्या झालेल्या नुकसानीची वरिष्ठ विभागाकडून त्वरित चौकशी करून संबंधित अधिकारी कर्मचारी यांच्या पगारातून झालेले नुकसान वसूल करून त्यांची मागणी स्थानिक निसर्गप्रेमी नागरिक यांच्याकडून करण्यात येत आहे. मिळालेल्या माहितीनुसार नर्सरीमध्ये 4 ते 5 लाख पिशवीतील रोपे तयार करण्यात येत असतात. ही सर्व रोपे पाण्यासाठी असणारे पाईप, शेड लावण्यात आलेला नेट यांचे आगीमध्ये नुकसान झाले. आगीमध्ये फक्त नर्सरीचाच भाग जळालेला दिसून येत असून ही आग लावली की लागली हे न उलगडणारं कोडं आहे. लागलेल्या आगीमध्ये नेमकं कोण आहे याचा तपास या तपासासाठी वन मंत्री तसेच वन विभागाकडून आतापर्यंतच्या नर्सरीच्या नावाखाली किती आर्थिक व्यवहार झालाय याची चौकशी होणं गरजेचं आहे. प्रतिनिधी अमित घोडमोडे, श्रीवर्धन.